पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक दहा, ओळी क्रमांक दोनशे अकरा. एरवी तरी मी कैसा केवडा, म्हणून आपण प्याही नव्हेची फोडा, या लागी प्रधानाजी आरुढा ती ऐके. या जाणतील यासाठी आगव्या जाणवतील किरीटे, जसे बीज आले मुठे तरुजाला होय का उदान हाता तडी नले, तरी अपैसी सापडली फळे फुले, ते देखले जे देखवले विश्व सकळ. एरवी साचजी गा धनुधरा, नाही शेवटू माझ्या विस्तारा, पै गगनायशी अपारा मज माझी लपणे. अहमात्मा गुडाकेश सर्वभूताशयस्थितः, अहमादिशच्च मध्यं च भूतानामंत एव च. ऐके कुटिलालकमस्तका धनुर्वेद त्र्यंबका, मी आत्मा ऐसे कैका भूतमात्राच्या ठाये, आंतुलेकडे मेची याचे अंत करणे, भूता बाहेरे माझे गवसणे, आदिमी निर्वाणे मध्यमे मेचे, जसे मेघा या तळीवरे, एक आकाशी अंत बाहेरे, आणि आकाशी झाले अवधारे असणे आकाशी. पाटील या जे वेळी जाती ते वेळी आकाशाची होणे ठाते, तेवे आधी स्थिती गती भूतांसी मी. ते भोवसाने व्यापकपणा माझे विभूती योगे जाण, तरी जीवची करुणे श्रवण ऐकुनी ऐक. याही वरी त्या विभूती सांगणे ठेले सुभद्रापती, सांगेन मधले तुझ प्रती त्या प्रधान ऐके. आदित्यनामहं विष्णुर् ज्योतिषां रविरंशुमान्, मरीचिर्मनुतामस्मि नक्षत्राणामहं शशि. हे बोलणे तो कृपावंतो, मने विष्णू मे आतिद्यांतो, रवी मे रश्मिवंतो सुप्रभा माझे. मरुद्गणांच्या वर्गे मरीचि म्हणे मे शांगे, चंद्र मे गगनरंगे तारा माझे. वेदानां सामवेदोऽस्मि देवानामस्मि वासवः, इंद्रियाणां मनश्चास्मि भूतानामस्मि चेतना. वेदांतो सामवेदो तो मी म्हणे गोविंदो, देवा माझी मर्द बंधो महेंद्र तो मी. इंद्रिया माझी अकरावे म्हणते मी हे जाणवे, भूता माझी स्वभावे चेतना ते मी. रुद्राणां शंकरश्चास्मि वित्तीशो यक्षरलक्षसां, वसुनां पावकश्चास्मि मेरुशिखरिणामहम्. अशेष आहे रुद्रा माधारे, शंकर तो मदनारे, तो मी येत न धरे भ्रांती काही. यक्षरक्षो गणा अंतो शंभूचा सखा जो धनवंतो, तो कुबेरो मे हे अनंतो म्हणता झाला. मग आटाये वासून माझारे, पागुतो मी हे अवधारे, शिखरातील या सर्वपरे मेरुतो मी.
पुरोधनां च मुख्यं मां विद्धि पार्थ बृहस्पतिं. सेनानीनामहं स्कन्दः सरसामस्मि सागरः. महर्षीणां भृगुरहं गिरामस्म्येकमक्षरं. यज्ञानां जपयज्ञोऽस्मि स्थावरां हिमालयः. जो स्वर्ग सिंहासना सावावो सर्व ते आदींचा ठावो तो पुरोहिता माई रावो बृहस्पती मे. त्रिभुवनीच्या सेनापती अंतस्कंदू तो मी महामती. जो हरवे अग्निसंगती कृतिकांतु जाहला. सकळिका सरोवरासी माझी समर्तो मी जळराशी. महर्षांतो तपोराशी भृगु तो मी. अशेष आहे वाचा माझी नटनाच सत्याचा. ते अक्षर एक मी हे वैकुंठाचा वेलाळू म्हणे. समस्ताय यज्ञांच्या पैकी जपयज्ञ तो मी हे लोके. जो कर्मत्यागे प्रणवादिके निपजविजे. नाम पजपयज्ञो तो परम बांधू न शके स्नानादि कर्म. नामे पावन धर्माधर्म नाम परब्रह्म वेदार्थे. स्थावरागिरी आणतो पुण्यपुंज तो हिमवंतो तो मी म्हणे कांतो लक्ष्मीचा. अश्वतः सर्वपक्षाणां देवर्षीणां च नारदः. गंधर्वाणां चित्ररथ सिद्धानां कपिलो मुनिः. उच्चैश्रवसमश्वानां विद्धि मामतोद्भवम्. ऐरावतं गजेन्द्राणां नराणां च नराधिपं. कल्पद्रुमोहन पारिजातो गुणे चंदनो वाड विख्यातो. तरी या वृक्षजातांतो अश्वतो तो मे. देवर्षी अंतो पांडवा नारद तो मे जाणावा. चित्र तो मे गंधर्वा सकळिका माझे. या शेष आहे सिद्धा माझी कपिलाचारो मी प्रबुद्धा. तुरंग जाता प्रसिद्धा अंत उच्चैश्रवा मी. राजभूषण गजा अंतो अर्जुना मी गाय ऐरावतो. पयोराशी सुरमती तू अमृताशु तो मी. या नारा माझे राजा तो विभूती विशेष माझा. जय सकळ लोके प्रजा होनी सेविते. आयुधानामहं व्रजं धेनूनामस्मि कामधुक्. प्रजस्न चास्मि कंदर्प सर्पणामस्मि वासुकिः. अनंत रश्चास्मि नागानां वरुणो यादसामहं. पितॄणामर्यमा चास्मि यमसंयतमात्महं. पै आगवे हाती येरा आत व्रजमेती धनुद्रा. जे सतमखो निंत न करा वारुणे असे. वेणू मध्ये कामधेनो ते मी म्हणे विश्वक्सेनो. जन्मती या अंतो मदनो तो मी जाणे. सर्पकुळा अंत अधिष्ठाता वासुकी गामी कुंती सुता. नागामय समस्ता अनंतु तो मी. अगा यादसांतु जो पश्चिम पर मध्येचा कांतू तो वरुण मी हे अनंतू सांगत असे. आणि पितृगणा समस्ता माझे अर्यमा जो पितृदेवता तो मी हे तत्वता बोलत आहे. जगाची शुभाशुभे लिहिते प्राण्यांच्या माणसांचा झाडा घेते. मग केली या नुरूप होते भोग नियम जे त्या नियमयतमाजी यमो जो कर्मसाक्षी धर्मो तो मी म्हणे आत्मारामो रमापते. प्रल्हाद चास्मि दैत्यानां कालकलयितामहं मृगाणां च मृगेन्द्रोऽहं वैनतेयश्च पक्षिणां. अगादैत्यच्या कुळे प्रभादो तो मी न्याहाळे म्हणून दैत्यभाव दिमेळे लिंबेची ना. पैकळीता या माझे महाकाळू तो मी म्हणे गोपाळू श्वापदा माझे शार्दळू तो मी जाण. पक्षी जाती माधरे गरुड तो मी अवधारे या लगे जो पाठीवरे वाहू शके माते. पवन पवतामस्मि राम शस्त्रभूतामहं दशनां मकरश्चास्मि स्रोतसामस्मि जान्हवी. पृथ्व्या पैसारा माझी घडी न लागता धनुधरा एकी उडाने सांताही सागरा प्रदक्षिणा करी जो त्या वाहलिया गतिमंता आणतो पणू तो मी पंडुसुता शस्त्रधरा समजता माझी श्रीराम तो मी. जिने सांकळलेल्या धर्माचे कैवारे आपण पया धनुष्य करुणे दुसरे विजयलक्ष्मी एक मोहरे केले श्रेती पाठी उभे टाकुणे सुवेळी प्रताप लंकेश्वराची सिसाळी गगनी उदो म्हणतया हस्तबळी दिदली भूता. जिने देवांचा मानव गिवसिला धर्मासी जीर्णोद्धारू केला सूर्यवंशी उदयला सूर्य जोका तो हातीये रूप रजितया आणतो रामचंद्र मी जानकी कांतो मकर मी पुष्पवंतो जळचरा माझे. पै समस्ताय ओघा मध्ये भगीरथे अनिता गंगा जुने गिळले मग जंगा फाडून दिदले ते देवो नैक सरिता जान्हवी मी पंडुसुता जलप्रवाह समजता माजरी जाणे. ऐसने वेगळला सृष्टीपैकी भूतीनाम सुता एकेकी सगळे जन्म सहस्त्रे अवलोकी अर्ध्या नव्हते. सर्गाणामादिनरन्तश्च मध्यं चैवाहमर्जुन अध्यात्मविद्याविद्यानां वादप्रवदतामहम्. अक्षराणामकारोऽस्मि द्वन्द्वसामसिकस्य च अहमेवाक्षः कालो धातहं विश्वतो मुख. जशी आगवींची नक्षत्रे वेचावे तशी चाळ उपजेल जे जीवे ते गगनाची बांधावे लोत जेवे. का पृथ्वी परमाणूंचा उगाना घ्यावा तरी भुगो दुची खाखे सुवावा तसा विस्तरू माझा पाहावा तरी जाणावे माते. जैसे शाखांशी फुलफळ एकी हेळा वेटाळू म्हणे जे सकळ तरी उपडून या मुळ जे हाती घेपे तेवे माझे विभूती विशेष. जरी जाणे पाहिजे ती आशिष तरी स्वरूप निर्दोष जाणे जे माझे. एरवी वेगळल्या विभूती काही एक परिससी किती म्हणून एक हेळा महामती सर्व मी जाणा. मी आगवीचे सृष्टी आदी मध्यांती किरीटी ओत प्रोत्पटी तंतु जेवे.
विषय व्यापका माते जे जाणावे ते विभूती भेदे काय करावे. परी तुझी योग्यता नव्हे म्हणून असो. का जे तुआ पुसल्या विभूती म्हणून त्या ऐक सुभद्रापती. त्रिविद्या माझी प्रसूती आध्यात्मी विद्या ते मी. अगा बोलती यांच्या ठाये वादू तो मी पाहे. जो सकल शस्त्रासमते काहे सरेचिना. जो निर्वचू जाता वाढे ऐकतया उत्प्रेक्षे चढू चढे. त्यावरी बोलते यांची गोडे बोलणे होते. तिचा प्रतिपादना माझी वादू तो मी म्हणे गोविंदो. अक्षरा माझी विशुदू आकार तो मी. पैगा समा सा माझारे द्वंद तो मी अवधारे. मज कालुने ब्रह्मावेरे ग्रासिता तो मी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक दहा ओवी क्रमांक दोनशे अकरा ते ओवी क्रमांक दोनशे सत्तर पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.